जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींना विहिरीत ढकलल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा प्रकार समोर आला आहे. दोन्ही मुली नेहमीप्रमाणे सकाळी शिकण्यासाठी घरून निघाल्या होत्या. मात्र गावालगतच्या शेतात दबा धरून बसलेला एका माथेफिरूने या दोन्ही मुलींना विहिरीत ढकलून दिले. मिळालेल्या माहितीनुसार या दोन्ही मुली सकाळी आठ वाजेच्या सुमारास रस्त्याने जात असताना संशयित आरोपी रोहन चौधरी याने अचानक त्यांच्यावर हल्ला केला. काही करण्याच्या आत त्याने दोन्ही मुलींना शेतातल्या खोल विहिरीत ढकलले आणि तिथून पळ काढला. मुलींच्या ओरडण्याचा आवाज ऐकून शेतात काम करणाऱ्या आणि जवळून जाणाऱ्या ग्रामस्थांनी तातडीने विहिरीकडे धाव घेतली. तसेच परिसरातील शेकडो ग्रामस्थ घटनास्थळी जमा झाले. ग्रामस्थांनी मुलींना विहिरीतून बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य सुरू केले. मात्र विहिरीत पाणी असल्याने मुलींचा जीव वाचू शकला नाही. दोन्ही मुलींचा बुडून मृत्यू झाला. पोलिसांना या घटनेची माहिती कळताच त्यांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली. ग्रामस्थांच्या मदतीने त्यांनी संशयित आरोपी रोहन चौधरी नामक आरोपीला ताब्यात घेतले असून त्याची सखोल चौकशी सुरू आहे. आरोपीच्या हत्यामागे नेमकं कारण काय होतं आणि आरोपीने कशा पद्धतीने हत्या केली याचा तपास पोलिसांकडून केला जात आहे. या घटनेने साक्रीसह परिसरात एकच भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच संशयित आरोपीला तात्काळ कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. CRIME F I R साठी वसीम शेख यांचा रिपोर्ट, भुसावळ.
घटना त्या मुलानं त्या मुलीला विहिरीत ढकललं असं त्यांनी कबुली दिली.
हं.
त्याला पोलीस स्टेशनला जमा केलंय.
कु- कुठे चालल्या तुम्ही मुली सकाळी?
ट्युशनला सकाळी.
किती वाजायची घटना आहे?
ही सकाळी तरी सात वाजेचे.
गावामध्ये कसं माहीत पडलं?
गावामध्ये त्या- त्याला त्या C C T V कॅमेरे चेक केल्यानंतर, ग्रामपंचायतीला चेक केल्यानंतर गावात माहिती पडली.
हं, हं. मग आता ते मुली जे आहे, ते कि- किती वर्षाचे होते आणि त्यांनी
त्या नववीला होत्या. काल त्यांनी ज- आपला सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम केला, तिथं त्यांनी चांगला का आयोजन केलं होतं, तिथं त्यांनी भाग घेतला होता.
हं, हं, हं. मग काय राग वगैरे काय होता?
तर त्यांचा चौकशीच कळेल.
काय? तो मुलगा पण शाळा शिकत होता का?
मुलगा नाही, शाळा शिकत नव्हता, नाराज भाऊ शिका.
नाही, मी सकाळी जळगावला जात असताना दहा वाजता भुसा साक्री भुसावळ रस्त्यावरती विहीर आहे, त्या विहिरीजवळ मला गर्दी गर्दी आढळली.
हं.
मी चौकशी केली असता मी गर्दी केली असता सदर घटना इथे विहिरीजवळ माहिती पडली की आपल्या गावातल्या जनता हायस्कूलच्या दोन अल्पवयीन मुलगी सकाळी ट्युशनला जात असताना त्याला गावातील एक इसम रोहन नरेंद्र चौधरी याने गाडीवर बसून आणलं असं आमच्या गावाच्या ग्रामपंचायतीच्या सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे. सदर इथे विहिरीजवळ पाहिलं असता इथे दोन मुलींचे दप्तर आढळलेले आहे. विहिरीत दोन मुली दप्तर आढळले आहे. सदर चौकशी केली असता ते मुली आमच्या दोन्ही गावातले आहे.